खरं तर पाहायला गेलं तर गेल्या 3 दिवसांपासून बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात संतोष देशमुख यांचे अपहरण आणि हत्या ही गाजत आहे. यानंतर आज त्यांच्या गावी आणि त्यांच्या घरी अनेक राजकीय मंडळींनी त्या कुटुंबाचं सांत्वन केलं आहे. यामध्येच विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संतोष देशमुख यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. मात्र यावेळेस गावकऱ्यांनी थेट अंबादास दानवेंसमोर भरलेल्या अश्रूने संतोष देशमुख यांची कैफियत मांडली आणि थेट अजित पवारांकडे तुम्ही प्रश्न विचारा अशी मागणी केली आहे. यावेळेस प्रत्येक जण या ठिकाणी भावनिक असलेला पाहायला मिळालं. नेमकं या सगळ्या प्रसंगात काय म्हणतायत गावकरी पाहूयात.
मारले, उद्या आम्ही तुमच्या घरात येऊन मारू, कुठल्या प्रकारचा काय आमचा प्रश्न नाही. 15 वर्षांत तो सरपंच, त्याला गावात घर सुद्धा नाही समजायचे. बार्शीचे राहणार आहेत, माझे भाचे आहेत समजा. तो गेल्याला मोठा भाऊ, ही बारका भाऊ. दहशत निर्माण झाली अशी की आमचं कोणी जिल्ह्यात काहीच करू शकत नाही.
तेच अजित पवारला प्रश्न मांडावा.
मराठ्याच्या माणसाला आम्ही सोडणार नाही अशी परिस्थिती तयार झाली. जो मराठी असेल आज तर रोडवर धरून मारले, आम्ही घरात जाऊन मारू ही परिस्थिती सगळे परिसरात. काल इथं जवळपास कमीत कमी 20 गावचे लोक होते काल सगळे जमले. अशी परिस्थिती आमच्या इथपर्यंतची आहे परळीपासून. सकाळी सगळेच आले होते, अण्णा आले होते. हे ते आता ही अशी परिस्थिती आहे. आता काही नाही तर घर नाही गावामध्ये. मग 5 वर्षांनी सरपंच समजा त्यांच्या कार्यकारणामध्ये सगळ्यांच्या सेवा करण्यामध्ये यांचं आयुष्य गेले आणि आमच्यावर अशी वेळ आहे.
दादालाच दाखवा, अजित दादालाच दाखवा.
नाही, अजित पवारलाच प्रश्न विचारायला पाहिजे आपण.
हा, नाही नाही, प्रश्न तर नंतर विचारा, पण हे फोटो दाखवा. आपण जाऊ ना, आपण जाऊ, त्यांना जाऊ द्या.
अजित पवार तर हे ना नेता तो धनंजय मुंडे.
दादा, आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे की हा तुम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षाचे आहात आणि असं जरी असलं तरी या अन्यायाविरुद्धात कुठंतरी चाप बसला पाहिजे, म्हणून राजकारण बाजूला ठेवा. आम्ही मराठा समाजाचे आहेत म्हणून काही ही गोष्ट नाही. या ठिकाणी अनेक समाजाचे माणसं आहेत, अनेक समाजाच्या माणसाची जी तळतळ आहे की ह्या विरुद्ध चाप बसली पाहिजे. इथं काय मला राजकीय आपला हे द्यायचा नाही किंवा जातीय रंग द्यायचा नाही. फक्त एकच अपेक्षा आहे की आमच्या संतोष अण्णाला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही राजकारण बाजूला ठेवा कृपया करून, हीच विनंती करतो. अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांच्यापर्यंत तुम्ही आणि तुमची स्वतः तुम्ही त्यांच्याच लेवलचे आहात, म्हणून या विरुद्ध काय करता येईल हे तुमच्या परीने करा, एवढीच गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
नाही, ओव्हरऑल सगळं स्थिती बघितल्यावर असं लक्षात येतं की प्रशासन कोणाच्या तरी हाताचं बाहुलं बनलेलं आहे. या घटनेतलं संतोष अण्णा देशमुख यांचा जो झालेला हृदयद्रावक खून आहे, हा जर पोलिसांनी ठरवलं असतं तर तो रोखता आला असता.
परंतु इथं ज्या घटना कानावर येतात, आरोपी आणि पोलीसच एकमेकात मिळालेले आहेत. इथे काही लोकांची दादागिरी, मस्ती इतकी चालू आहे की पोलीससुद्धा काही करू शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मग इथले मंत्री असतील, धनंजय मुंडे असतील जे माजी मंत्री आहेत, त्यांचे कोण जवळचे वाल्मिक कराड असतील, ही जी मंडळी प्रशासनाला काही समजतच नाही आहे. कोणी येणं, त्याच्यावर दादागिरी करणं, हम करे सो कायदा करणं, आणि याच्यातून एक संतोष अण्णासारख्या एक 15 वर्षापासून या गावचा सरपंच असलेला एक अतिशय फक्त सेवा आणि सेवा करणारा व्यक्ती आहे, याचा खून त्यांनी केलेला आहे. पोलीस 3-3 तास, 3.5 तास पोलिसांनी तक्रार घेतलेली नाही या पोलीस स्टेशनमध्ये. 3.5 तास जो अपहरणाचा गुन्हा दाखल करणारा जो त्यांचा जवळचा व्यक्ती आहे त्याला 3.5 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं आणि ज्यावेळेस त्याच्या खुनाची बातमी आली त्यावेळेस गुन्हा रजिस्टर करून घेतला, अशा प्रकारची स्थिती आहे. एवढं होऊन झाल्यावरही पोलिसांचा तपास अजूनही गतीनं नाही. अतिशय बॅकवर्ड एरिया टाईप तपास पोलिसांचा चालू आहे. पोलीस आपले महाराष्ट्रातले तसे अतिशय तांत्रिकदृष्ट्या पुढारलेले आहेत, परंतु या बीड या तपासामध्ये असा कोणताही तपास झालेला दिसत नाही. आरोपी अजून पूर्ण अटक नाही, त्यांचे मोबाईल जप्त नाही, पोलीस अधिकारी सुद्धा दोषी याच्यात. मी तर म्हणेल इथला PI कोण आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण त्याला हे सगळं माहिती होतं, त्याला सुद्धा याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे. इथल्या PIला सुद्धा आरोपी केलं पाहिजे याच्यामध्ये. आणि जे कोण वाल्मिक कराड वगैरे जी मंडळी आहे यांना सुद्धा याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे. यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल होतात. हे राजरोसपणे इथ्या कंपनीच्या येऊन वॉचमनला मारहाण करतात, सगळ्या गोष्टी करतात. वाल्मिक कराड यांच्यावर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होतो. मला असं वाटतं वाल्मिक कराड असतील, इथले पोलीस स्टेशनचे PI असतील, यांना सुद्धा सह आरोपी इथं करण्याची आवश्यकता आहे. जर नाही केलं पोलिसांनी तर मला असं वाटतं अधिवेशन तोंडावर आहे, सरकारला देमाय धनेठाय केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
बीडचं कुठंतरी बिहार होते अशी चर्चा या राज्यात सुरू आहे. विरोधी पक्षनेता तुम्ही विधानसभेत काही आवाज वगैरे
मी बीडला बदनाम करणार नाही, परंतु काही व्यक्तीमुळे निश्चित बीडचं नाव खराब होतं हे निश्चित आहे. कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने निवडणुकीत सुद्धा बघितलं, उमेदवाराला मतदान केंद्रात जाऊ दिलं जात नव्हतं, पोलीस बघत होते तोंड घेऊन. पोलीस कशासाठी इथं हेच कळत नाही. मग यांच्या हातातच काट्या दिल्या पाहिजे, यांच्या हातातच बंदोबस्त दिला पाहिजे, कशाला पोलिसांनी खाकीवरती घातली पाहिजे इथली. आणि म्हणून ही दादागिरी, ही दहशत म्हणून जनतेच्या जर पोलिसांनी नाही मोडली तर जनतेलाच उठाव करावा लागेल.
यामध्ये कुटुंबांनी एक मागणी केलेली आहे नार्को टेस्टची. तुमची काय मागणी राहील? वकील पण उज्ज्वल निकम मिळावा अशी त्यांची मागणी.
मला असं वाटतं जे पोलिसांना आवश्यक आहे आपल्या इथलेच पोलीस याच्यात तपास करण्याची आवश्यकता आहे. काही वेगळ्या यंत्रणा बदलण्याची गरज नाही. फक्त या जिल्ह्यातले इथले सोडून दुसरे कोणते तरी पोलीस चांगले अधिकारी इथं तपासासाठी आणण्याची आवश्यकता असं मला वाटतं. बाकी जे जे पोलिसांना योग्य वाटेल ते करावं, परंतु याच्यातले मुख्य आरोपी अजूनही पोलिसांनी अटक केलेले नाही.
याच्या पाठीमागचा मास्टर माइंड तो अटक होणं अपेक्षित आहे, गावकऱ्यांची मागणी आहे.
सांगितलं मी.
आपण काय सांगाल?
बिलकुल सगळं <clears throat> पोलिसांनी या सगळ्या याच्यात जे जे आरोपी अटक झाल्यानंतर त्याच्या CDR reports येतील. अपहरण झाल्यानंतर पोलिसांना संतोष अण्णांच्या भावानी, नातेवाईकांनी संपर्क साधलेला आहे. ते 15 मिनिटात येईल, 20 मिनिटात येईल, 30 मिनिटात येईल, 40 मिनिटात येईल सांगत होते. 3.5 तास संतोष अण्णा इथं आले नाही. शेवटी त्यांचं प्रेत इथं आलं. याचा अर्थ पोलीस अधिकाऱ्यांना ते कुठं आहे, काय आहे याचे डिटेल्स होते आणि त्याच्यामुळे याच्यातले मास्टरमाइंड जे पोलीस अधिकारी आणि त्यांच्या मागे जे कोणी व्यक्ती आहे तिथे त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.